नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज.
मागच्या आठ दहा दिवसापासून एका महत्वाच्या विषयाला हात घालायचा होता. आज योगायोगाने रोडच्या कामासाठी दिवसभर इथं बसल्यामुळे आठवण आली. माझ्या घरी काही फळं आणले होते आठ दहा दिवसापूर्वी. ते दोन फळं फोडून खाल्ले आणि त्यातलं एक फळ तसंच ठेवलं होतं. व्हिडिओ करण्यासाठी पण वेळच मिळेना. मित्रांनो, परवा माझ्या मूळ गावी डॉक्टर नाईक परभणी हे आले होते. अत्यंत विद्वान डॉक्टर आहेत. तर त्यांनी बोलता बोलता सांगितलं की त्यांचं गाव दैठणा आहे की विशालजी, मी दरवर्षी कॅन्सरच्या चेकअपचा कॅम्प ठेवतो. मग मी म्हणलं, सर कसं काय कॅन्सरचं काय एवढं झालंय? तर त्यांनी सांगितलं कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलं की आता हे एवढे पोरं उभे आहेत. समजा वीस पोरं जर तपासले किंवा वीस व्यक्ती तपासल्या तर त्या दोन लोकांना कॅन्सर आहे. तर हे काय व्हायला लागलंय याचं कारण काय? म्हणजे सगळे फवारणीचे भाजीपाला आणि फळं. मित्रांनो, मी आता हे फळ तुम्हाला कापून दाखवतोय. प्रत्येकाने फळं घ्यायच्या आधी आणि खायच्या आधी पाहणे आवश्यक आहे. आता मी हे फळ कापतो. हे पहा, हे डाळिंब, एवढं लाल डाळिंब असतं. हे पहा, थोडस सुकलंय. आठ दिवस झाल्यामुळे मला खरं म्हणजे वेळच मिळाला नाही व्हिडिओ बनवायला. हे पहा, हे पहा. आता मला कसं कळलं, माझ्या कपड्यावर डाग पडला आणि तो डागच निघायला तयार नव्हता. हे पहा, हा डागच निघत नाही. पहा, म्हणजे यात केमिकल आहे. आपण रोज खाणारे फळं, भाजीपाला हे दोनशे टक्के केमिकलने पिकवलेले आणि मोठे केलेले आहेत. त्यामुळे अन्न प्रशासन विभागाला माझी विनंती आहे की आपण हे जे फळं विक्री देत आहेत त्यांच्याकडचे फळं तपासावेत, भाजीपाला तपासावा. आणि आपण सुद्धा सुज्ञ परभणीकरांनो, माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की हे असं विष खाऊ नका आणि विष तुमच्या लेकराबाळांना देऊ नका. हे बघा, जर हे नॅचरल असतं तर हा डाग निघाला असता. ह्याच्यात केमिकल आहे म्हणून हे डाग निघत नाहीत. माझ्या घरी हे मुलांनी खाल्लंय, जेव्हा मी फोडलं त्यावेळी मला कळालं आणि मी आज आपला जागृत करतोय. आपल्याला विनंती आहे की हे केमिकलचे फळं खाऊन हे कॅन्सरला डायरेक्ट आमंत्रण आहे. कॅन्सर जो वाढलाय, जो कधीच कुठलं व्यसन करत नाही अशा लोकांना कॅन्सर होतो, त्याचं कारण फक्त हे आहे. तर जागरूक व्हा. अन्न प्रशासन विभागाला हात जोडतो. तुमच्या दोन रुपयाच्या हप्त्यामुळं कसले आता हे पहा, इथं टाकतो. हे झालं. आता याला पाणी लावतो. निघते का? निघते का रे?
नाही.
हा रंग निघत नाही म्हणजे हा हे केमिकल आहे आणि आपण रोज केमिकल खातोय, रोज केमिकल.
आणि ते कलर कलर पण जांभळा झाला ते.
कलर पाहायचा.
दिसतोय का कलर?
थोडस बारीक या गोष्टीकडे अभ्यास करा आणि कॅन्सर पासून स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला वाचवा. एवढाच या व्हिडिओ मागचा उद्देश. प्रसिद्धीचे फळ कसले भाजीपाला लोकांना खाऊ घालू नका, लोक मरत आहेत. एवढं बोलतो आणि थांबतो. नमस्कार.